जिथं जिथं संघर्ष आला, प्रत्येक ठिकाणी जिथं उमेदवारी लढवायचे त्या ठिकाणी हा जयंत पाटील त्याच्या सगळ्या प्रदेशच्या टीमला घेऊन जाऊन पोचून तिथं वातावरण निर्मितीचा सतत प्रयत्न अध्यक्ष या नात्याने मी करत आलो. आपल्याला अभूतपूर्व यश आलं, काही वेळा हे झालं, पण एक मात्र सांगतो, मी कधीही माझी कुठली जयंत पाटील संघटना नाही, मित्रमंडळ माझं कुठलं नाही आहे, माझं कुठंही स्वतःचं आयडेंटिटी निर्माण करण्याचा कधी मी प्रयत्न केला नाही. म्हणजे आपण कामात शेवटी असं आहे की कुठलं फाउंडेशन मी काढलंय, जयंत पाटील फाउंडेशन, आणि वेगळं व्यासपीठ मला मानणाऱ्या कार्यकर्त्यांना करायचा प्रयत्न केलाय, असलं पाप मी आयुष्यात कधी केलं नाही. मी कधी कायम आपण ज्या पक्षात आहे त्या पक्षातच आपण आहोत, आपले दुसरं सेपरेशन काही नाही आहे. आणि त्यामुळं मी आत्ता अध्यक्ष झालो, 25 वर्षापासून आम्ही या पक्षात काम करतोय. साहेब जो निर्णय देतील तो शिरसावंद मानून काम करणं हे आपल्या सगळ्यांच्या हिताचं आहे. हे तेव्हाही सत्य होतं आणि आजही सत्य आहे, हे कृपा करून विसरू नका.